श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो आणि आत्तापर्यंत बघितलेली तुम्ही सगळी स्वप्न पूर्ण होत ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. सकाळ सकाळ सुंदर अशा सकाळी सुरुवात झालेली आहे आणि खरंच जी कॉलनीतली किंवा गावाकडची लोकं असतात ही खूप नशीबवान असतात. अशी छानपैकी फुलं आणि अशी बहरलेली झाडं ही खरंच आमच्या कुंडींमध्ये आम्हाला बघायला भेटत नाहीत आणि कुंडींमध्ये एवढी झाडं बहरत नाही. आणि सकाळी सकाळी झोपेतनं उठल्यावर मी ताईच्या गेटच्या बाहेर उभी राहायची आणि मला ही फुलं बघायला खूप आवडायचं. तर खूप छान फुलं अशी बहरलेली असतात सकाळी उठल्यानंतर. आणि त्यानंतर उठल्यानंतर मग ताईने आणि आईंनी ज्या साड्यांची शॉपिंग केली होती त्या साड्या मला दाखवून दिल्या. तो व्हिडिओ मी खूप शॉर्ट घेतला आणि त्यानंतर इथं आलेली आहे ताईच्या इथं नंदी बैल घेऊन जे लोकं येतात ती लोकं. आणि त्रिशाला आणि नविकाला त्या नंदी बैलाला खाऊ घालायचं होतं म्हणून मग आम्ही बाहेर गेलो. बाहेर गेलो तो व्हिडिओ शूटिंग घ्यायला सुरुवात केली आणि त्यानंतर ते नंदी बैल जे लोकं घेऊन येतात त्यांच्यावर एवढा विश्वास नसतो आपला कोणाचा कोणाचा, परंतु त्यांनी जेव्हा सांगायला सुरुवात केली, आता मी हा आवाज इथं घेतला नाही रेकॉर्ड, कारण ताईन त्यांचे नळ आलेले होते आणि पाण्याच्या मोटरचा आवाज खूप जास्त येत होता. व्हिडिओमध्ये तो मोटरचा आवाजच जास्त आलेली आहे. तर त्या लोकांनी सांगितलं काय की पहिले त्रिशाला सांगितलं की माझ्या मोठ्या मुलीला की ही गव्हर्मेंट जॉबला लागेल, ही गव्हर्मेंट जॉब करेल आणि हिला खूप छान म्हणजे खूप हुशार आहे ही मुलगी आणि पुढे जाऊन खूप मोठ्या पदवीवर ही जाणार आहे. आणि त्यानंतर नविकाचं तर अतिच सांगितलं, नविकाचं खूप सांगितलं की ही आईवडिलांची, सॉरी, ही तिच्या पप्पांची लाडकी आहे आणि मोठ्या घरची सून होणार आहे. हिचा जो जन्मदिवस आहे तो खूप अतिशुभ दिवस असा तिचा जन्मदिवस आहे. आणि त्यानंतर ही हिच्याविषयी काही कोणाला काही विचारायचंच नाही. नविकाविषयी त्यांनी सांगितलं की हिच्याविषयी कोणाला काही विचारायचं नाही, कारण की ही खूप मोठ्या पदावर जाईल किंवा खूप मोठ्या घरची सून होईल, हिचं नशीब खूप मोठं आहे. आणि आमच्याबद्दल सांगितलं की येणारा 11वा महिना हा नोव्हेंबर महिना हा तुमच्यासाठी खूप शुभ ठरणार आहे दोघी दाम्पत्यासाठी. आणि त्यानंतर तुम्ही ज्या जागेवर राहत आहात त्या जागेवर तुम्ही राहणार नाही, तर तुम्ही खूप मोठ्या जागेवर जाऊन बसणार आहात, असं काहीतरी त्यांनी बरंच बरंच खूप काही सांगितलं. आणि त्यानंतर जेव्हा त्याला कळलं की मी व्हिडिओ घेत आहे असं म्हणून, तर त्यानंतर तो म्हटला की नंदी महाराज <laughs> व्हिडिओ घेऊ द्यायचं नाही म्हणत आहेत असं म्हणून. तर याच्यावरूनच आपण ओळखून घेऊ की याचं म्हणण्याचा उद्देश काय होता असं म्हणून. माझाही तसा ह्या लोकांवर विश्वास नाही आहे, पण हा पण एक विश्वास बसतो की ही लोकं एवढं सगळं सांगतात कसं काय खरं म्हणून. कारण त्यांनी एवढ्या गोष्टी सांगितल्या, एवढ्या गोष्टी सांगितल्या. त्याने ही एक गोष्टही सांगितली की तुझ्या दोघी नवरा बायकोंचं चांगलं भलं नको व्हायला पाहिजे, दोघी नवरा बायकोंचं चांगलं व्हायला नको पाहिजे, प्रगती नको व्हायला पाहिजे, म्हणून तुमच्या घरातल्या एका बाईने, सासरकडच्या एका बाईने तुमच्यावर करणी केलेली आहे असं म्हणून. पण मी त्याला सांगितलं की तसं काहीच नाही, कारण आमची प्रगतीवर प्रगती चांगल्या प्रकारे होत आहे स्वामी महाराजांच्या कृपेने, देवाच्या कृपेने, आणि तसं काही नाही, ते सगळं उलटं आहे. आणि त्याने यांच्याविषयी पण बऱ्याच गोष्टी सांगितल्या की मित्रांसोबत जास्त संगसोबत करू देऊ नका, पार्टनरशिपमध्ये काम करू देऊ नका, बँकेचा व्यवहार पार्टनरशिपमध्ये करू देऊ नका, हे ते कोणाला जामीन होऊ नका, असं तसं पार्टनरशिपमध्ये बिझनेस करू नका, आणि तुमची खूप प्रगती होणार आहे, तुम्ही खूप मोठ्या पदावर जाणार आहे, तुमची परिस्थिती खूप मोठ्या ह्याच्यावर जाणार आहे, परंतु एका बाईने करणी केलेली, ती बाईला तुमचं चांगलं दिसत नाही, असं तसं त्याने भरपूर गोष्टी सांगितल्या. नविकाविषयी पण खूप सांगितलं त्याने की हिच्याविषयी याच्यापुढे कोणाला विचारायचं नाही, ही मुलगी मोठी होऊन खूप मोठी प्रगती करणार आहे. त्रिशाला म्हटले की ही गव्हर्मेंट जॉबला जाणार आहे, असं तसं. आणि त्यानंतर मग मी त्याला बाकीच्या गोष्टी डिनाय करू लागले की हे असं नाही आहे, यांना भरपूर मित्र नाही आहे, त्यांना एकही मित्र नाही आहे, तर हायबायपुरता मित्र आहे. तर ते त्याला तो रागही आला, तो तेही म्हटला की तुम्ही म्हणजे मला थोडं हसू आलं होतं की नाही तसं नाही आहे, मित्र वगैरे खूप नाही आहेत त्यांना, त्यांना एक दोनच मित्र आहेत. तर ते म्हटले की तुम्ही हसू नका, आमच्या इथं चांगले चांगले मोठे मोठे मंत्री आमचे पाय पडतात आणि तुम्ही हसतायत. मी म्हटले दादा मी हसत नाही तुम्हाला, परंतु हे बाकीचं जे आहे ते खोटं आहे की आमच्यावर कोणीतरी घरातल्या बाईने करणी केली असं तसं, तर ते खोटं आहे, कारण आमची प्रगती चांगल्यापैकी होते. आणि असं सगळं झाल्यानंतर मग हे आम्हाला घ्यायला आले. बरेच दिवस, 15 एक दिवस, 12-15 दिवस राहिल्यानंतर शेवटी आमची जाण्याची वेळ आली आणि हे त्यांच्या घरून, त्यांच्या माहेराहून मग आम्हाला इथं अंमळनेरला ताईकडे घ्यायला आले, कारण आताही आमचा जाण्याचा वेळ झाला होता. आम्ही पण बरेच दिवस राहिलो, 12-15 दिवस ताईकडे. आणि ताईकडे राहिल्यानंतर मग मी माहेरी का गेली नाही, माहेरी जाण्याचं पण एक कारण होतं, आईकडे जाण्याचं एक कारण होतं. असो आता ते कारण मला जायचं नव्हतं आईकडे, कारण की तिथं गरमी खूप होत असते. आईचं सिमेंट काँक्रीटचं घर असल्यामुळे गरमी खूप होत असल्यामुळे त्रिशा नविकाला इकडं तेजू दिदीजवळ आणि अमित दादाजवळच राहायचं असतं. म्हणून मग तिकडं गेल्यानंतर त्यांचं मन लागत नाही, मग म्हणून मग मला पण तिकडं जायचं नव्हतं. आणि सहसा मी सुट्टींमध्ये इकडं ताईकडेच राहत असते, कारण पोरी या पोरांजवळच इथं खेळत असतात, म्हणून मग मी इकडंच राहते. त्यानंतर मग हे पहिले त्यांच्या म्हणजे माझ्या सासरवरनं निघाले, मग माझ्या आईकडे गेले. माझ्या आईकडे ऑन the way येताना तिकडनं 45 किलोची कांद्याची गोण होती, गव्हाचं पीठ होतं, भरपूर डाळी साडी, बाजरीचं पीठ, बाजरी वगैरे असं भरपूर गोष्टी होत्या. त्या गोष्टी आणायच्या होत्या. मग येताना त्यांनी आईकडनं तिकडनं घेऊन आले आणि आईला पण घेऊन आले. मग आई आणि ते सोबत ताईकडे आले. माझं खूप बरंचसं साहित्य आईकडे होतं. मग आम्ही इकडनं जाता जाताच आईकडे जाणार होतो, परंतु मग आम्ही डिसिजन चेंज केला आणि हे तिकडनं येता येता आईकडनं मग त्या वस्तू घेऊन आले. आणि त्यानंतर मग थांबलो, गावात गेलो आणि गावात गेल्यानंतर भाजीपाला वगैरे घेतला. आता ताईकडे गेल्यानंतर मी कुठलं शूट केलं नाही, कारण माझी इच्छाच नव्हती काही शूटिंग करायची. कारण की आम्ही आता डायरेक्ट आलो दादांकडे, मोठ्या दादांकडे, म्हणजे माझ्या मोठ्या दीरकडे. तर आल्यानंतरच डायरेक्ट शूट चालू केलं, कारण की ताईकडनं निघताना माझी अजिबात इच्छा होत नव्हती. कसं असतं, ज्या दिवशी आपण निघत असतो, मग ते आईकडून असतो किंवा बहिणीकडून असतो, त्या दिवशी पूर्ण मूड डाऊन झालेला असतो आणि इच्छाच होत नाही कुठल्या गोष्टीचं, कारण 12-15 दिवसांचा पूर्ण आराम असतो आणि त्यानंतर मग आपल्याला इकडे यायचं असतं, आपलं रुटीन सुरू करायचं असतं. मला पण पुण्याला जायचं होतं, तर मग पूर्ण रुटीन चेंज होणार असतं, तर पूर्ण जो आळस असतो अंगातला तो आळस झटकायचा असतो. त्याच्यामुळे मग आम्ही इकडं ताईकडे आलो संध्याकाळच्या वेळेस 5:30-6ला ताईं त्यांच्याकडे आलो आणि त्यानंतर मग रात्रीच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. तर कसं असतं, माझ्या बाबतीत तरी असं होतं, माहिती नाही, पण ज्यावेळेस मी निघत असते, ज्यावेळेस मी तिकडून येत असते, अजूनही लग्नाला 11-12 वर्ष झालेले आहेत, तरीसुद्धा आजही तीच परिस्थिती असते जेव्हा जशी नवीन नवरी घरातनं निघत असते. पहिल्या वेळेस लग्न झाल्यानंतर पहिल्या दुसऱ्या वेळेस जेव्हा नवरीला घ्यायला तिच्या सासरकडचे लोक आलेले असतात, तशाच पद्धतीने हे मला घ्यायला आलेले असतात. आणि ज्यावेळेस नवरी तयारी करत असते, तिची ही वस्तू राहिली, ती वस्तू राहिली असं म्हणून जेव्हा तिला तिच्या घरचे सांगत असतात, हे ठेव, ते ठेव, तशीच माझी पण परिस्थिती असते. आजही जेव्हा मी निघत असते त्यावेळेस घरातल्यांना सगळ्यांना हेच फील होत असतं की नवीन नवरीच घरातनं जात आहे असं म्हणून, आणि तीच परिस्थिती असते. कोण अमित म्हणतो बाबुल के दिवा दुआए लेती जा, ते सॉन्ग चालू असतं, ताई ते ते सॉन्ग लावून देतात नेहमी प्रत्येक वेळेस. आणि निघताना सगळे इमोशनल झालेले असतात. आजही एवढ्या वर्ष लग्नाला होऊन प्रत्येक वेळेस निघताना ताई रडते, अमित रडतो, त्रिशा रडते.
माझ्या माझ्या डोळ्यात पाणी येत असतं, परंतु मी ते पाणी दाखवत नाही की मला रडू येतं आहे असं म्हणून. माहिती नाही, पण 12-15 दिवसाची बॉन्डिंग एवढी जुडलेली असते आणि मोठी बहीण ही सेम आईसारखीच असते. मोठी बहीण म्हणजे जशी आई असते तशीच मोठी बहीण असते आणि ताई पण खरंच तशीच आहे. खूपच गरीब गाय आहे, म्हणजे तिला कितीही काही बोलून घ्या, रुबाब करून घ्या, काहीही करून घ्या आणि ह्याच गोष्टी आठवत असतात. आणि ज्या दिवशी आपण इकडं येतो तो पूर्ण दिवस किंवा ती संध्याकाळ इतकी बोर जात असते की करमत नाही, मन लागत नाही. सगळ्या त्या 12-15 दिवस आठवत असतात आणि ते अर्धं चित्त आपलं तिकडं असतं, पण तरी पण इकडं आल्यानंतर माहिती नाही <clears throat> आपल्याला पूर्ण चेंज व्हावं लागतं. आणि हे पण एक सांगते, ज्यावेळेस आपण माहेरी असतो, बहिणीकडे असतो, आपल्या माहेरच्या लोकांकडे असतो ना, त्यावेळेस आपली काम करायची इच्छाच होत नाही. एवढं आळस आलेल्यासारखं होऊन जातं. जेवण करून घेतो, उठून जातो. परंतु माहिती नाही देवाची एवढी मोठी लीला असते की जेव्हा आपण सासरी येतो तो त्यावेळेस एवढा बळ येऊन जातं अंगामध्ये, एवढी शक्ती येऊन जाते अंगामध्ये की ते काम आपण कसं काय करायला लागून जातो कळतच नाही. आपोआप ते काम करण्याची पावलं पुढे पुढे सरकत असतात. तर इथं त्रिशा आणि नविका आल्यानंतर नंदनदादासोबत म्हणजे त्यांच्या भावासोबत त्यांनी एवढी मस्ती सुरू केली, म्हणजे त्यांना नंदनदादा भेटला नव्हता आत्तापर्यंत दादा, तर एवढी मस्ती सुरू केली दोघांनी, प्रमाणाच्या बाहेर मस्ती सुरू केली. आणि तिकडं मग ताई आणि मी आम्ही दोघीजणी स्वयंपाकाला लागलो. तर असो मला सांगण्याचा उद्देश एक होता की जेव्हा आपण सासरी येतो ना त्यावेळेस खरंच विशेष वाटतं की देवाची एवढी मोठी लीला होऊन जाते आपल्यावर, एवढी कृपा होऊन जाते की एवढा जोर काम करण्याचा कुठून येतो माहिती नाही. आणि हेच काम जेव्हा माहेरी करत असतो तेव्हा हात उठत नाही, पाय उठत नाही काम करण्याची, एवढा आळस आलेला असतो की जेवण झाल्या झाल्या असं वाटतं ना तिथंच उठून तिथंच सोफ्यावर बसून राहावं, लोळून घ्यावं, तुम्ही आवरा, काहीही करा, मला काहीच सांगू नका, अशी गोष्ट होऊन जाते. आणि येताना पण फील ते सेम तेच होत असतं, जशी नवीन नवरी निघताना जसं सगळे इमोशनल होऊन जातात. आता माहिती नाही, त्रास तर काही नाही आहे, सासरी कुठला त्रास नाही कुठल्या प्रकारचा, इकडं नवऱ्याकडे काही त्रास नाही, तिकडं सासू सासऱ्यांचा काही त्रास नाही, परंतु एक इमोशनल अटॅचमेंट असते ना त्याप्रमाणे की एवढ्या दिवसांनी आलो, घरामध्ये एवढा दंगा होता, एवढी मस्ती होती, एवढं सगळं चालू होतं, काहीतरी उलथापालथ चालू होती वस्तूंची, हे ते गोष्टींची. आणि त्यानंतर मग त्यानंतर निघत असतो ना तर तिकडं पण ताईला 1 किंवा 1.5 दिवस करमत नाही, तिचं पण मन लागत नाही. दुसऱ्या दिवशी तिचा आईला फोन जातो, मला फोन येतो की दिवस अजिबात निघत नाही आहे, खूप बोर होतं आहे, घर खाली खाली होऊन जातं. पण आमचं कसं असतं ना, आम्ही इकडं आलो की मग ताईंकडे, तिकडं आईंकडे म्हणजे सासरी असं जातो, त्याच्यामुळे आम्हाला एवढं काही वाटत नाही. परंतु ताईला आणि ताईच्या दोघं मुलांना किंवा बापूंना घर एवढं रिकामं वाटत असतं. आणि निघताना जी होणारे इमोशनल अटॅचमेंट असते, रडणं असतं एकमेकांचं, एकमेकांना. आता ताई मला जवळ घेऊन रडते, खूप जवळ घेते आणि किस घेते आणि ते रडते. त्यावेळेस असं वाटतं ना की बस पैसा नाही असला तरी चालेल, परिस्थिती गरिबाची असली सगळ्यांची, नसेल पैसा तरी चालेल, परंतु हे जे प्रेम आहे हे प्रेम कधीच कमी व्हायला नको पाहिजे एकमेकांमधलं. आणि जे आजही आपण बघतो आहोत की बहिणींबहिणींमध्ये पडलेली दरी, नात्यांमध्ये भाऊ बहिणींमध्ये पडलेली दरी, आजही भरपूर घरांमध्ये असं आहे की भाऊ बहिणींमध्ये सुद्धा तेवढेच नाते खराब झालेले आहेत, तेवढंच मनांमध्ये विष तयार झालेलं आहे. म्हणून देवाकडे एकच प्रार्थना करतो आम्ही चौघी भाऊ बहिणी की आमचे भाऊ बहिणींचे रिलेशन असे असले पाहिजे की ते खराब नको व्हायला पाहिजे. जर एकमेकांनी एकमेकांना समजून घेतलं, एकमेकांनी एकमेकांची परिस्थिती समजून घेतलं, थोडंसं कॅज्युअल घेतलं तर कुठलंच नातं हे खराब होणार नाही. आणि आल्यानंतरसुद्धा माहिती का, कारमध्ये आल्यानंतरसुद्धा एकदम अशी शांत असते मी, जास्त बोलत नाही यांच्याशी, की ताई येताना रडत असते, अमित रडत असतो, बापू काका दोघी मुलींवर खूप जास्त जवळ घेऊन कुशीमध्ये घेऊन खूप जास्त प्रेम करत असतात, दोघी मुलींच्या किस घेत असतात. त्या सगळ्या गोष्टी आठवतात की आपल्याकडून या लोकांना कुठल्याच गोष्टीचा लाभलोभ नाही आहे, आपल्याकडून ह्या लोकांना आपण काही एक रुपयाची मदत नाही किंवा काही घेणं देणं नाही, तरीसुद्धा ही लोकं आपल्याला एवढं प्रेमळपणे आपल्यावर एवढं जीवापाड प्रेम करतात, आपल्या मुलींवर प्रेम करतात. त्याच गोष्टी कारमध्ये बसल्यानंतर आठवत असतात. आणि मग त्यानंतर कधीतरी येतो तो फोन कारमध्ये की राखी तुझी ही वस्तू राहून गेली, ती वस्तू राहून गेली. तर त्यानंतर अजून जास्तच हे वाटत असतं की बाबा किती हे लोकं आपल्याविषयी काळजी करतात, किती आपल्याला म्हणजे एवढं जीव लावतात हे सगळेजणी आम्हाला, माझ्या दोघी पोरींना मला एवढं प्रेम लावतात की हे घेऊन जा, ते घेऊन जा, हे आहे आमच्याकडे थोडंसं, आमच्या थोड्याशा वस्तूंमधनं तू थोड्याशा वस्तू घेऊन जा. तसं बघायला गेलं तर यांच्यापेक्षा मला काहीच कमी नाही, परंतु यांचं प्रेम एवढं आहे ना, एवढं बोलकं प्रेम आहे ना यांच्या सगळ्यांचं, की थोडंसं आमच्याकडे जर अर्धा किलो आहे ना त्याच्यामधली पावशेरभर तू घेऊन जा, आमच्याकडे जर 500 ग्रॅम आहे ना तर 250 ग्रॅम तू घेऊन जा. असं आईचं आणि ताईचं आणि बापूंचं आमच्यावर असलेलं प्रेम ह्याच गोष्टी कारमध्ये असताना रडवत असतात. परंतु ते सगळं विसरून मागे फेकून यावं आणि मागे फेकल्यानंतर मग जेव्हा आपण दुसऱ्या घरामध्ये आपण जेव्हा जात असतो, आपल्या लोकांच्या घरांमध्ये आपण एंट्री करत असतो, त्यानंतर मग त्या लोकांची, त्या घराची आपण लगेच वाट पकडावी लागते आणि लगेच त्या कामांना सुरुवात करावी लागतो. मागे त्या गोष्टी सगळ्या फेकून द्याव्या लागतात. कारण की कसं असतं, जेवढे आपले माहेरचे नाते जेवढे आपल्याला महत्त्वाचे असतात तेवढेच सासरचे नातेसुद्धा आपल्याला मेंटेन करणे महत्त्वाचे असतात. जर आपण असं म्हटलं की फक्त माहेर माहेरच, परंतु ही लोकंसुद्धा आपल्यासाठी तेवढीच जीवाभावाची असतात. जर आपण कोणाकडे जात आहोत तर आपल्याला ती लोकं पण महत्त्वाची आहेत, सासर पण आपल्याला, सासरची लोकं पण तेवढीच महत्त्वाची आहेत. तर ताईंनी इथं त्यांच्या वरती गच्चीवर कुंडीमध्ये लावलेलं आहे हे आळूच्या पानांची जी भजी असते, तर ते आळूचे गावरानी पानं त्यांनी तोडून आणले छानपैकी आणि खिचडी केली होती. पाहुणचार वगैरे काही करायचा नव्हता, कारण सकाळी आमचे खूप लेट जेवणं झाले होते दुपारच्या वेळेस आणि आम्हाला दोघांना जास्त भूक नव्हते, यांना आणि मला, म्हणून मग आम्ही खिचडीच करायला लावली साध्या पद्धतीची. मग त्याच्यामुळे खिचडी केली आणि त्याच्यासोबत त्यांनी आळूच्या पानांची भजी काढली आणि यांना पोकळ्याची भाजी, जी आमच्याकडे हेल्दी भाजी असते पोकळ्याची, तर ती भाजी करायची होती. आपल्या पुण्याकडे किंवा आपल्या काही भागांकडे पोकळा मिळत नाही, परंतु हा पोकळा खूप जास्त हेल्दी असतो. जशी आपली मेथीची किंवा तांदळाची भाजी असते त्या टाईपची ही पालेभाजी असते आणि खूप जास्त हेल्दी असते ही खाण्यासाठी. तर यांना ती भाजी केली, त्यानंतर आळूच्या पानांची भजी केली आणि तळण पापड काढलं. एवढं काही पाहिजे नव्हतं, परंतु जो आपण आपल्याला समोरचे लोकं जर आपल्याला एवढी जीव लावत असतील, प्रेम देत असतील, तर मग आपण त्यांच्या म्हणजे प्रेमाला स्वीकार करून कशाला आपण फक्त माहेर माहेर करत बसायचं, ह्या गोष्टीशी मी सहमत आहे. जिथं गेल्यानंतर तिथं मुलींना पण तेच सांगते, जिथं गेल्यानंतर तिथं मॅच होऊ, तिथल्या गोष्टी त्या लोकांना प्रेम देऊ, त्या लोकांचं प्रेम घेऊ, ह्या गोष्टींशी सुद्धा मी सहमत आहे. तर इथं छानपैकी अशा आळूच्या पानांच्या भज्या काढल्या. आणि आतापर्यंत जर तुम्ही माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला लाईक केलं नसेल, व्हिडिओला लाईक केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. छानपैकी अशा आळूच्या पानांच्या भज्या काढल्या आणि ताई म्हणत होत्या की या भज्या सेम माशांसारख्याच दिसत आहेत, जशी फिश फ्राय दिसते तशीच माशांसारख्या दिसत आहे व्हिडिओमध्ये. पण ते आळूच्या पानांच्या भज्या होत्या आणि छान घरच्या पानांच्या भज्या असल्यामुळे छान टेस्टी आणि कुरकुरी अशा लागत होत्या. आणि काय म्हणावं, तर अशा पद्धतीने मग यांना समजून गेलं की राखीचा चेहरा डाऊन आहे थोडासा म्हणून, कारण येताना ताई रडलेली होती. तर मग हे माझ्याशी गप्पा मारायला इथं किचनमध्ये येऊन गेले. तर अशा पद्धतीचा होता आजचा माझा व्हिडिओ, आजचा माझा दिवस. आणि उद्याचासुद्धा व्हिडिओ मी घेऊन येणार आहे. तर उद्या आम्ही निघणार आहोत पुण्याला जायला, तर उद्याचासुद्धा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आणि माझे पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल, आत्तापर्यंत तुम्ही माझे सगळे व्हिडिओ पूर्ण बघत आहात, तर त्याबद्दल मी तुमची सगळ्यांची खूप खूप ऋणी आहे. श्री स्वामी समर्थ.